पाहिलं, आम्हाला ह्या चंद्रपूर दारूबंदी केली, खुलेआम विकत आहे इथं. हा दारूबंदी बंद करा म्हणून आम्हाला नाही का पाटील आम्ही बेरोजगार झाले लोक, बेरोजगार झाले पूर्ण इथं. 50 रुपयाचे काही मतलब नाही करा.
हे गावामध्ये लोकांना रोजगार करू द्या, पैसे कमवू द्या. का दारू विकायचं लायसन्स देता सांगा तुम्ही, द्या सगळ्यांना लायसन्स नाही.
हो, आम्ही सकाळी 6 वाजता उठून रात्री 12 वाजे
तर मी सगळ्यांना समजून सांगून देईन. ठीक आहे, ठीक आहे. आता त्याचं आता सध्या त्याला राहू द्या. आता विषय असा आहे, पहिले चंद्रपूरमध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे रोडवर बसून जे भजे समोसे विकणारे जर हे लोक आहे ना, आता तेही सर्व मी ते सर्व मी करतो. तर आल्या आल्या करू नका तुम्ही. तुम्ही हे सर्व काऊन करता आम्हाला माहिती आहे, समजलं का? आम्हाला सर्व
मध्ये अन्न व औषध प्रशासन विभाग, पोलीस विभाग आणि महानगरपालिका यांनी जे रस्त्यावर आलू पोहा चायच्या ज्या टपऱ्या लावल्या, ते बेरोजगार आहे, त्या पोरावर कारवाई करण्यासाठी आले. मी का कारवाई आणि कशाची गर्दी येऊन पाहायला गेलं असता त्यांनी घरात जाऊन कारवाई केली आणि घरात घुसून मग तेव्हाच्या तेव्हा मी किशोरभाऊ जोरगेवार स्थानिक आमदार त्यांना बोलवलं आणि त्यांनी माननीय आमदार साहेबांनी त्या अधिकाऱ्याने समज देऊन दम देऊन वापिस पाठवलं. म्हणून किशोरभाऊ यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. तुकुम नागरिकातर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे आज बेरोजगारावर कारवाई होण्याची वाचली, म्हणून असा आमदार आपल्याला पाहिजे होता, म्हणून तसाच आला म्हणून किशोरभाऊ यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
तसाच आमदार आला,
अन्न व औषधी प्रशासनाचे जे लोक आहे ते लोकांच्या रोजगाराच्या मुळावर उठलेले आहे. या ठिकाणी रोडवर बसून पोहा असो, वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता विकण्याचं ज्यांचं काम आहे, चहा विकण्याचं काम आहे, त्यांना अन्न व औषध प्रशासनाच्या विभागांनी धमकावत त्यांचे दुकानं, त्यांचं सामान साहित्य जप्त करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलं. या विभागातल्या जागरूक नागरिकांनी मला फोन केला. या ठिकाणी आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की चंद्रपूरमध्ये पहिलेच रोजगार कमी आहे आणि हे जे रोडवर बसून आपल्या स्वतःच्या मेहनतीने जे रोजगार करत आहे त्यांना मात्र तुम्ही उठवण्याचं काम करू नका. हे चंद्रपूरच्या लोकांना सेवा देत आहे, 5 रुपया 10 रुपयामध्ये त्यांना लोकांचं पोट भरण्याचं काम करत आहे. तिथे तुम्ही अन्न व औषध प्रशासन आपला कायद्याचा दंडा दाखवत तुम्ही हे काम करू नका, त्यांना आपला व्यवसाय करू द्या. हे सूचना केल्या आणि त्या सूचनेवर हुकूम ते लोक या ठिकाणून गेलेले आहे. माझी विनंती आहे अन्न व औषध प्रशासनाला, या ठिकाणी जे जनता आहे काम करत आहे त्यांना काम मात्र रोजगार करू द्या. खूप जास्त जर कुठे काय आढळलं तर मात्र तिथे तुम्ही कारवाई करा, आम्ही त्याच्या मदत येणार नाही. परंतु जे रोजच रोजचा ताजा माल आणून ताजा विकण्याचं काम करताय त्यांना कशाचं तुम्ही अन्न व औषध प्रशासन तुम्ही करताय? कारण की जर महागाचा नाश्ता एका हॉटेलमध्ये गेलं तर 50 रुपये प्लेट, 40 रुपये प्लेट राहते, हे रोडवर 10 रुपये प्लेटमध्ये देतात बिचार. स्वतः चंद्रपूरची सेवा करताय, सोबतच आपला स्वतःचा रोजगारही करताय. त्यांचा रोजगार हिरावण्याचं पाप मात्र तुम्ही करू नका देऊ. आणि जर हे कराल तर आम्ही मात्र चंद्रपूरची जनता हे सहन करणार नाही, हे सुद्धा मी.